नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. साक्षीचा प्लॅन Arjun कशाप्रकारे उघडकीस आणणार आहे हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की साक्षीने महिपत शिकरेंच्या समोर एका माणसाला उभं केलेलं असतं आणि म्हणू लागते, अण्णा आता हा माझा बॉयफ्रेंड म्हणून काम करणार आहे आणि माझ्या बॉयफ्रेंडची ॲक्टिंग हाच करणार आहे. तर अण्णांना ते पाहून आश्चर्य वाटतं. अण्णा म्हणतात, हे बुजगावणं आणि तुझा बॉयफ्रेंड म्हणून काम करणार? अगं तुझा बॉयफ्रेंड कसा असायला हवा? पैसेवाला, रुबाबदार, आणि ह्या माणसाला तू इथे घेऊन आली आहेस. तर त्यानंतर अण्णांना तो माणूस अजिबात आवडलेला नसतो आणि म्हणूनच अण्णा त्याच्या हातावर थोडेफार पैसे टेकवतात आणि त्याला म्हणू लागतात, आता सरळ इथून निघून जायचं. तर sakshi अण्णांना म्हणते, अण्णा काय तुम्ही हे करून ठेवलं आहे, एवढा सगळा प्लॅन केला होता. तर अण्णा म्हणतात, अगं तू प्लॅन कर, मी कुठे नाही म्हणालो आहे आणि तुझा प्लॅन तर चांगलाच होता, परंतु हा पोरगा ॲक्टिंग करणार आहे तुझा बॉयफ्रेंड म्हणून आणि तू त्याच्यासोबत ॲक्टिंग करणार. अगं Arjun लगेच ओळखेल हे सगळं काही नाटक आहे ते आणि तुझा खेळ तिथेच संपणार आहे. तर sakshi म्हणते, अण्णा आता मी काय करू तुम्हीच सांगा ना, एवढा छान प्लॅन केला होता परंतु तो सुद्धा तुम्हाला आवडला नाही. तर अण्णा म्हणतात, तुझा प्लॅन चांगला होता, अगं पण मी तुला काय म्हणालो होतो, तू एखादा चांगल्या मुलाला घेऊन ये, एवढंही जमत नसेल तर एखादा लग्न झालेला घेऊन आलीस तरी चालेल, उलट लग्न झालेला घेऊन आलीस तर आपल्यालाच फायदा होणार आहे. तू तिथे बोलू शकतेस की मी 2 तास याच माणसाबरोबर होती आणि हा माझा बॉयफ्रेंड आहे, परंतु ह्याचं लग्न झालेलं असल्यामुळे ह्याच्या घरच्यांना किंवा बायकोला कळू नये यासाठीच मी कुठलंही सत्य कोर्टामध्ये सांगितलं नव्हतं आणि कोर्टामध्ये मी काही बोलले नव्हते, परंतु आता मला सगळं काही खरं सांगायचं आहे. असं म्हणत साक्षीला अण्णा म्हणू लागतात, आणि तू कोर्टाची माफीही मागू शकतेस. तर sakshi अण्णांना म्हणते, हो का, परंतु अण्णा हे कसं शक्य आहे? तर अण्णा म्हणतात, काय झालं शक्य असायला, आणि तू काळजी करू नकोस, हे सगळं काही शक्य होणार आहे. असं म्हणत अण्णांनी आता एक लग्न झालेला माणूस साक्षीचा बॉयफ्रेंड म्हणून घेऊन आलेले असतात. तर त्यानंतर ते साक्षीच्या समोर त्याला उभं करत म्हणू लागतात, sakshi आता हा तुझा बॉयफ्रेंड असेल. sakshi विचारते, हा? तर अण्णा म्हणतात की हो, हा लग्न झालेला माणूसच आता तुझा बॉयफ्रेंड म्हणून ॲक्टिंग करणार आहे. अण्णा हे साक्षीला म्हणतात, आता आपला जो काही प्लॅन आहे ना तो याच्या कानावर घालायचा आहे. sakshi म्हणते ठीक आहे. असं म्हणत sakshi ही त्याला प्लॅन सांगू लागते आणि म्हणू लागते, आता एकच गोष्ट तुला करायची आहे की कोर्टामध्ये तुला हेच सांगायचं आहे की त्या रात्री 2 तास मी तुझ्यासोबतच टाईम स्पेंड करत होती, मी तुझ्यासोबत होती, बाकी कुठेही गेली नव्हती. आम्हा दोघांचंही एकमेकांवर खूप प्रेम आहे, परंतु जर तिने कोर्टामध्ये माझं नाव घेतलं असतं तर माझ्या बायकोला कळालं असतं आणि म्हणूनच तिने माझं नाव घेतलं नाही, परंतु माझं तिच्यावर अगदी मनापासून प्रेम आहे आणि म्हणूनच आम्ही ही गोष्ट सर्वांपासून लपवून ठेवण्याचा निर्णय घेतला होता.
अशा प्रकारे sakshi ने आपला संपूर्ण प्लॅन त्याला समजावून सांगितलेला असतो. तर त्यानंतर sakshi त्याला विचारते, आता तुला कळालं आहे का काय करायचं आहे ते? तर तो म्हणू लागतो की हो, मला सगळं काही नीट कळालं आहे. तर त्यानंतर sakshi त्याला म्हणू लागते की तुला एवढंच काम करायचं आहे आणि एवढ्या कामाचे तुला जास्तीचे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे तो खूप खुश होतो. त्याच्या बायकोच्या नकळतपणे तो काम करायला तयार होतो. तर sakshi ने स्वतःहून कोर्टामध्ये आपल्याला आपल्यावरचे जे झालेले आरोप खोटे आहेत हे सिद्ध करण्यासाठी तारीख मागून घेतलेली असते. तर त्याप्रमाणे जज साहेबांनी सर्वांना लेटर पाठवलेले असतात. तर Arjun ला सुद्धा लेटर येतं. Arjun Sayali ला म्हणू लागतो की sakshi ने अचानक अशी कोर्टाची तारीख का मागून घेतली आहे, तिला नक्की काय सिद्ध करायचं असेल? Arjun ला Sayali म्हणू लागते की नक्की हे प्लॅन काय असेल sakshi चं, कारण sakshi च्या मनामध्ये दुसरंच काहीतरी प्लॅन असणार आणि म्हणूनच तिची ही नाटकं चालली असणार. Sayali Arjun ला म्हणते की आपल्याला स्वतःहून या सगळ्यावर लक्ष द्यावं लागणार आहे, तरच आपण सत्यापर्यंत पोहोचू शकतो. Arjun लाही ते पटत असतं आणि म्हणूनच Sayali ची साथ देण्यासाठी Arjun ही Sayali ला म्हणतो की आता काय करायला हवं. तर Sayali म्हणते आता आपल्याला sakshi ची नक्की हालचाल काय आहे ती पाहावी लागेल. आणि म्हणूनच Sayali आणि Arjun sakshi च्या घराच्या आसपास आलेले असतात. तर Sayali चा लक्ष जातो तर sakshi च्या घरामध्ये एक वेगळी अनोळखी व्यक्ती Sayali ला दिसून येते. तर ते पाहून Sayali ला धक्का बसतो आणि Sayali विचार करत म्हणू लागते की ह्या माणसाला मी अगोदर कधीच sakshi सोबत पाहिलं नव्हतं, परंतु आता या माणसाचा आणि sakshi चा नक्की काय संबंध असेल. म्हणूनच ती Arjun च्या मदतीने त्या माणसाचा शोध घ्यायचा ठरवते. तर त्यानंतर Sayali आणि Arjun च्या शोधामध्ये त्यांच्या लक्षात येतं की या माणसाचं लग्न झालेलं आहे आणि त्याच्या घरामध्ये खूप पैशाची अडचण आहे आणि त्याला खूप पैशाची गरजही आहे. तर त्यानंतर Sayali स्वतःहून त्याच्या बायकोला जाऊन भेटते. तेव्हा त्यांची परिस्थिती Sayali ला समजते. Sayali आणि Arjun च्या लक्षात येतं की नक्कीच पैशासाठी ज्याप्रमाणे शिवानी जाधवने sakshi ला मदत केली होती त्याचप्रमाणे आताही sakshi चा काहीतरी प्लॅन असणार आहे आणि म्हणूनच तिने पैशाच्या जोरावर त्या माणसाला विकत घेण्याचा प्रयत्न केलेला असतो. sakshi चा संपूर्ण प्लॅन Sayali आणि Arjun च्या लक्षात आलेला असतो. तर त्यानंतर Sayali ही Arjun ला म्हणते, परंतु राहून राहून माझ्या मनात एकच प्रश्न येत आहे की आता sakshi चा नक्की प्लॅन पुढे काय असेल. तर Sayali चा तो प्रश्न ऐकून Arjun ही विचार करू लागतो. Arjun म्हणू लागतो की हो, नक्की आता sakshi चा प्लॅन काय असणार आहे हेच आपल्याला काही कळत नाहीये. Sayali Arjun ला म्हणते, हे सगळं काही आपल्याला सत्य शोधून काढायचं असेल तर आपल्याजवळ एकच मार्ग आहे, तो म्हणजे त्या दादांच्या बायकोच्या कॉन्टॅक्टमध्ये आपल्याला राहावं लागेल. Arjun ला Sayali चं म्हणणं पटत असतं. तर त्यानंतर Sayali ही त्या ताईंच्या कॉन्टॅक्टमध्ये असते आणि त्यांना फोन करत म्हणू लागते की ताई, काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना? तर त्या म्हणू लागतात नाही, परंतु यांचं काय चाललं आहे ना मला काहीच कळत नाही. तेव्हा Sayali च्या लक्षात येतं. तर Sayali म्हणू लागते, ताई तुम्ही माझं एक काम कराल का प्लीज, तुम्ही दादांवर लक्ष द्या, नक्की दादा काय करत आहेत, त्यांची हालचाल काय आहे हे सगळं काही आम्हाला सांगत राहा. तर त्या म्हणू लागतात की हो ताई, मी तुम्हाला नक्कीच मदत करायला तयार आहे.
ताई Sayali ला मदत करायला तयार असतात, परंतु Sayali ला खूप टेन्शन आलेलं असतं. तर त्यानंतर त्या ताई फोन ठेवतात. तेवढ्यातच त्यांचा नवरा घरी आलेला असतो. ताई Sayali ला सांगितल्याप्रमाणे Sayali ला मदत करण्यासाठी आपल्या नवऱ्याजवळून सत्य वदवून घेण्याचा प्रयत्न करत असतात आणि नवऱ्याला विचारू लागतात की नक्की तुमचं काय चाललं आहे, परंतु नवरा काही सांगायला तयारच नसतो. ते दादा त्या ताईंना काहीच सांगत नाही आणि म्हणूनच त्या ताईंचा नवऱ्यावर संशय येतो आणि म्हणूनच त्या Sayali ला फोन करतात आणि म्हणू लागतात, Sayali ताई नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे, कारण हे माझ्यापासून काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हे खूप घाबरूनही गेले आहेत आणि यांच्याजवळ जास्तीचे पैसेही मला दिसत आहेत. हे ऐकून Sayali च्या सगळं काही लक्षात येतं. Sayali म्हणू लागते, आपण या सर्वांच्या मुळापर्यंत नक्कीच जाणार आहोत. Sayali त्यांना विश्वासात घेत म्हणू लागते, ताई उद्या कोर्टाची तारीख आहे, तुम्ही माझ्यासोबत याल का? तर त्या घाबरून गेलेल्या असतात आणि म्हणू लागतात, कोर्टात नक्की यांनी काही गुन्हा वगैरे तर केला नाही आहे ना? तर Sayali म्हणू लागते, ताई तुम्ही घाबरू नका, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा आणि प्लीज तुम्ही माझ्यासोबत कोर्टात याल का? तर त्या ताई म्हणू लागतात, हो ताई, मी तुमच्यावर विश्वास ठेवून कोर्टामध्ये यायला तयार आहे. Sayali खूप खुश होते. Sayali म्हणू लागते, आपल्याला कोर्टात गेल्यावरच नक्की काय घडत आहे ते कळेल. तर दुसऱ्या दिवशी कोर्टाची तारीख असते आणि म्हणूनच Arjun हा कोर्टामध्ये आलेला असतो. तर इकडे sakshi त्या माणसाला घेऊन कोर्टामध्ये आलेली असते. तर Sayali ही त्या ताईंना घेऊन कोर्टामध्ये येत असते. तर इकडे जज साहेब sakshi ला म्हणू लागतात, sakshi शिकरे मॅडम, तुम्ही अचानकच अशी विशेष तारीख का मागून घेतली आहे? तर sakshi ही जज साहेबांना म्हणू लागते, साहेब मला माफ करा, मी आजची तुमच्याजवळ जी तारीख मागितली आहे त्यासाठी कारणही खूप महत्त्वाचं आहे. मला स्वतःला सिद्ध करायचं आहे आणि म्हणूनच ही तारीख मी मागून घेतली आहे. विलास मर्डरच्या केसमध्ये माझा कुठलाही संबंध नाही हेच मला तुमच्यासमोर आणि या जगासमोर सिद्ध करायचं आहे आणि यासाठीच मी कोर्टाजवळ तारीख मागून घेतली आहे. या अगोदर कोर्टामध्ये मी खोटं बोलली होती, कोर्टाची दिशाभूल केली होती आणि त्यामागे कारणही तसं खूप मोठं होतं. तर जजसाहेब विचारतात, असं कोणतं कारण होतं की ज्यामुळे तुम्ही कोर्टाची दिशाभूल केली? तर त्यानंतर Arjun ही sakshi कडे रागाने पाहत असतो. तर sakshi म्हणू लागते की माझे एका लग्न झालेल्या पुरुषासोबत संबंध होते आणि तो माझा बॉयफ्रेंड आहे. मी त्याच्यावर अगदी मनापासून प्रेम करत आहे आणि त्या रात्री 2 तास मी त्याच्यासोबत टाईम स्पेंड करत होती आणि म्हणूनच मी ते कोर्टामध्ये सांगितलं नाही, कारण जर मी कोर्टामध्ये सांगितलं असतं की माझं एका मुलावर प्रेम आहे तर कदाचित त्याचा संसार उद्ध्वस्त झाला असता, त्यांच्या संसारामध्ये वाद निर्माण झाले असते आणि त्यांच्या संसारामध्ये मला वाद नको आहेत, यासाठीच मी कोर्टामध्ये सत्य सांगितलं नाही. तर त्यानंतर जज साहेब म्हणतात, परंतु तुम्ही जे काही सांगत आहात त्यावर आम्ही विश्वास कसा ठेवायचा? तर sakshi म्हणू लागते, मी त्या माणसालाच म्हणजे माझ्या बॉयफ्रेंडला इथे बोलावलं आहे, हवं तर तुम्ही त्यालाही विचारू शकता. तर जज साहेब त्याला विचारू लागतात की हे सगळं काही खरं आहे का? तर तो म्हणू लागतो की हो, sakshi शिकरे माझी गर्लफ्रेंड आहे आणि माझं आणि sakshi चं एकमेकांवर खूप मनापासून प्रेम आहे.
परंतु माझ्या बायकोपासून हे सगळं काही मी लपवलं आहे. परंतु एक ना एक दिवस हे सगळं काही मी माझ्या बायकोला सांगणार आहे. जजसाहेब त्या माणसाला म्हणू लागतात, परंतु तुम्ही असं कसं काय करू शकता? अहो, अशामुळे तुम्हाला जेल होऊ शकते. तुम्ही तुमच्या बायकोची फसवणूक करत आहात, त्यामुळे हे तुम्ही जे काही करत आहात ते योग्य नाही. तर तो म्हणू लागतो की हो जजसाहेब, मला हे सगळं काही कळत आहे आणि म्हणूनच लवकरात लवकर मी माझ्या बायकोला सगळं काही सांगणार आहे. तर जजसाहेबांना sakshi चं बोलणं खरं वाटत असतं आणि म्हणूनच जजसाहेब निर्णय द्यायला जाणार तेवढ्यातच तिथे Sayali येते आणि म्हणू लागते थांबा. तर Sayali ला तिथे आलेलं पाहून sakshi ला मात्र घाम फुटलेला असतो. तर Sayali त्या माणसाच्या बायकोला घेऊनच तिथे आलेली असते आणि बायकोला आलेलं पाहून त्या माणसाच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला तिच्या नवऱ्याचा खूप राग आलेला असतो. ती रागानेच म्हणू लागते, तुमचे एका बाईसोबत विवाहबाह्य संबंध आहेत आणि तुम्ही मला हे कधीच सांगितले नाही आणि म्हणूनच तुम्ही हे सगळं काही माझ्यापासून लपविण्याचा प्रयत्न करत होता. परंतु मला एक सांगा, तुम्ही असं कसं काय करू शकता? अहो, मी स्वतःचं घरदार सोडून तुमच्यासोबत आली, माझ्या आईवडिलांच्या विरोधात जाऊन मी तुमच्याशी लग्न केलं आणि शेवटी तुम्ही काय केलं? माझा विश्वासघात. अहो, आपल्या मुलाचा तरी विचार करायचा होता. तुमच्या मनात आपल्या मुलाचाही विचार आला नाही का? अहो, आपल्या मुलाला काय वाटेल, त्याला हे समजल्यानंतर तुम्ही त्याला काय उत्तर देणार आहात? आणि आपले बाबा असे आहेत हे त्याला जर समजल्यानंतर त्याच्यावर कुठले संस्कार होणार आहेत याचा तुम्ही विचार केलात का? बायकोचं बोलणं ऐकून ते मात्र घाबरून गेलेले असतात. ते काहीच बोलत नाही, त्यांना घाम फुटलेला असतो. तर ते म्हणू लागतात, प्लीज असं काही नाही आहे, माझं प्लीज ऐकून घे ना. तर त्यांची बायको त्यांना म्हणू लागते, काय ऐकून घेऊ सांगा ना, आजपर्यंत मी तुमच्यावर एवढं जीवापाड प्रेम केलं, परंतु त्या बदल्यात तुम्ही मला काय दिलं? फक्त विश्वासघात. परंतु आता नाही, आता मी हे सहन नाही करू शकत. हे सगळं काही सहन करण्याच्या पलीकडे गेलेलं आहे आणि म्हणूनच मला आता तुमच्याजवळ फक्त डिवोर्स हवा आहे. हे ऐकल्यानंतर त्या माणसाच्या पायाखालची जमीनच सरकते. तो खूप घाबरून गेलेला असतो. sakshi सुद्धा हे ऐकून घाबरून गेलेली असते. sakshi ला आता काय करावं काहीच कळत नसतं. तर तो माणूस sakshi कडे पाहू लागतो. sakshi मात्र त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु आता आपली बायको आपल्याला डिवोर्स देणार या भीतीने तो सगळं काही कबूल करत म्हणू लागतो की एक मिनिट, तू मला डिवोर्स वगैरे देऊ नकोस, कारण हे सगळं काही फक्त आपल्याला पैशाची गरज होती त्यासाठी मी नाटक करत होतो. माझं तिच्यावर प्रेम वगैरे काहीच नाही आहे. मी कधी तिला भेटायलाही गेलो नव्हतं, एवढंच नाही तर मी कधी तिला पाहिलंही नव्हतं. तिला या कोर्ट कचेरीमधून बाहेर पडण्यासाठी मदत हवी होती आणि मला पैशाची गरज होती आणि तीच गरज भागविण्यासाठी मी तिला मदत करायला तयार झालो होतो. बाकी माझा आणि तिचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. रागाच्या भरात त्याने सगळं काही सत्य कोर्टासमोर कबूल केलेलं असतं. तो खूप घाबरून गेलेला असतो, परंतु त्याने सगळं काही सत्य कोर्टासमोर सांगितल्यामुळे sakshi च्या पायाखालची जमीनच सरकते. तर त्यानंतर हे सत्य समजल्यावर त्याची बायको म्हणू लागते, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास होता, परंतु तुम्ही जे काही करत होता ते चुकीचं होतं आणि एका चुकीच्या माणसाला तुम्ही पाठीशी घालत होता आणि म्हणूनच तुम्हाला डिवोर्स देण्याचा निर्णय मी सांगितला होता, कारण मला माहीत होतं जर मी म्हणाले की मी तुम्हाला डिवोर्स देणार आहे आणि हे तुम्हाला सहन झालंच नसतं आणि तुम्ही सगळं काही सत्य मला सांगितलं असतं आणि म्हणूनच मला तुम्हाला असं सांगावं लागलं, कारण तुमचे डोळे उघडण्यासाठी मला हे सगळं काही करावं लागलं.
तर पुन्हा एकदा sakshi कोर्टामध्ये खोटी ठरलेली असते. पुन्हा एकदा तिने कोर्टाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला असतो. तर Arjun जजसाहेबांना म्हणू लागतो, जजसाहेब, sakshi शिकरे यांची ही दुसरी वेळ आहे. या अगोदरसुद्धा हिच्या वडिलांनी तेच प्रयत्न केले होते. त्यानंतर यांनीसुद्धा तेच प्रयत्न केले. शिवानी जाधव यांचा वापर केला होता. त्यांनासुद्धा पैशाचं आमिष दाखवून त्यांची मदत करून घेतली होती. प्रत्येक जणांना प्रत्येक वेळी पैशाचं आमिष दाखवत पैशाच्या जोरावर सर्वांना खिशात घालण्याचा प्रयत्न करत असतात. आता sakshi शिकरे यांच्यावर तुम्ही कसा विश्वास ठेवणार आहात? तर जजसाहेब यांनासुद्धा sakshi शिकरे हिच्यावर शंका येत असते. तर त्यानंतर Arjun म्हणू लागतो, एवढ्या सगळ्या पुराव्यानंतर मला जजसाहेब एका प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्हाला तरी वाटतंय का sakshi शिकरे यांनी विलासचा खून केलाच नसावा? तर जजसाहेबांजवळ मात्र या प्रश्नाचं उत्तर नसतं. तर साक्षीवर जजसाहेबांचा संशय जास्तच वाढत असतो. तर त्यानंतर जजसाहेब म्हणू लागतात, हे कोर्ट पोलिसांना आदेश देत आहे की लवकरात लवकर sakshi शिकरे यांच्याबद्दल जे काही सत्य आहे ते कोर्टात सादर करावे. तर त्यानंतर Arjun जजसाहेबांना म्हणू लागतो, जजसाहेब, आजपर्यंत मी खूप वेळा हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला आहे, त्या गोष्टीचा लवकरात लवकर विचार केला जावा. मला अजूनही वाटत आहे की sakshi शिकरे 2 तास कुठेही नसून फक्त वात्सल्य आश्रमातच होत्या आणि त्यांनीच तो विलास यांचा खून केला आहे. तर त्यानंतर जजसाहेब म्हणू लागतात, परंतु ॲडव्होकेट Arjun सुभेदार, यासाठी पुराव्यांची गरज आहे आणि म्हणूनच तुम्हाला मी पोलिसांच्या साथीने पुरावा लवकरात लवकर कोर्टामध्ये सादर करण्याची विनंती करत आहे. जर तुम्ही कोर्टामध्ये पुरावा सादर केला तर आम्हाला sakshi शिकरे यांच्याबाबत निर्णय घेता येईल. तर त्यानंतर जजसाहेब म्हणू लागतात, sakshi शिकरे यांनी पुन्हा एकदा कोर्टाचा वेळ वाया घालवल्याबद्दल आणि कोर्टाची दिशाभूल केल्याबद्दल 25,000 रुपये यांचा दंड ठोठावण्यात येत आहे. हे ऐकल्यानंतर साक्षीला घामच फुटतो. sakshi रागानेच अण्णांकडे पाहू लागते. तर अण्णांच्याच प्लॅनप्रमाणे अण्णांनी तो माणूस आणलेला असतो आणि म्हणूनच sakshi रागानेच तिथून निघून जाते. तर इकडे Sayali आणि Arjun त्या माणसांचे आभार मानतात. त्या ताईंचे आभार मानत म्हणू लागतात, ताई, मी तुमचे उपकार कधीही विसरू शकणार नाही. तर त्या ताई म्हणू लागतात, नाही, नेहमी विजय हा सत्याचाच होत असतो आणि तुम्ही सत्याचा मार्ग स्वीकारला आहे ना, मग तुम्हाला लवकरच यश मिळणार आहे. तर त्या ताईंचं बोलणं ऐकून Sayali ला खूप आनंद झालेला असतो. Sayali ला लढण्यासाठी अजून बळ मिळालेलं असतं. Sayali म्हणू लागते की तुमच्यासारखी माणसं जगात खरंच खूप कमी आहेत. सत्याची साथ देणारी माणसं आजच्या जगात नाही मिळत. तर त्या ताई म्हणू लागतात, परंतु आम्ही तुमची साथ दिली कारण आम्हाला माहीत आहे की तुम्ही जो मार्ग निवडला आहे तो योग्य आहे. तर ते दादा Sayali ची माफी मागतात आणि त्यानंतर ते निघून जातात. तर दुसरीकडे Sayali आणि Arjun जजसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे पोलिसांची मदत घेऊन आता कशाप्रकारे साक्षीच्या सत्यापर्यंत पोहोचतील, साक्षीचं सत्य जगासमोर कशाप्रकारे आणतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. त्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.